देईन
कसली आहे फाईल?
शेताळीची दोन तीनशे
दोन तीन दिवस ही टीम जाऊ दे.
नाही लोक सत्ता करू राहिले दुसरं काही नाही. आता लोकांना वाटतं पाऊस पडेल मग कामं काही होतील.
सर लोकांचे तिसरे तिसरे
आणि सर ते तयार सुरू करा ना सर.
ठीक आहे ना नाव घेतलं ना
चेक पडले.
अहो आता आम्हाला फोन करायचा एक मग आपण नंतर बोला ना त्यांना.
त्याचं मला आता पाठ झालं माझं.
आता हे कधी तुमच्याकडे साहेब आता ते सगळं अजून
हो सर.
चेक करते सर घरी.
काढायलाच तयार नाही आज वीस तारखेला तुमचे नाही साहेब आदेश दिलाय त्यांना फोन केलाय साहेब आता.
तुम्हाला मी ते म्हणलो ना व्हॉट्सअपला टाका म्हणून.
थांबा थांबा.
तर काय करणार? साहेबांकडे.
अरे हा मा एक पत्र आहे ते आणून राहिलं गाडी
थांबा. चल थोड्या वेळाने मी बोलवणार दुसऱ्या वेळी. तुम्ही थांबा.
हो.
मी त्याच्यासोबत तुम्हाला बोलवतो.
तुम्ही कवर थांबाय साहेब आता बरं तुम्ही सांगा साहेब आता मी कवर चक्कर मारू
त्याच्यासोबत तुम्हाला बोलवतो. बस थांबा तुम्ही.
काय सांगता साहेब मी आता आता मी तो आता हप्ते झाले तुम्हाला येऊन काय चक्र मारू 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 साहेब.
हे कोणी आणलं आदेश?
मी त्यांना
आमचा लोगो बिगो भेटला तुम्हाला.
सगळं भेटता आम्हाला तुमचं.
माहीत सही नाही भेटली.
ते तसं कसं काय करणार सर आम्ही तुमच्या सुद्धा तेवढं
मी का नाही काढलं ना मी? आता दोन तीन दिवसात बदल्या चार सीओच्या बदल्या होणार आहेत.
अहो सर हा. ते ते म्हणजे
तालुक्या बाहेर जाणार आहे.
सर तुमची नका सोडू
कोणाच्या?
तालुक्या बाहेर जाणार आहे सीओ चार.
यो.
सीओ
यो.
शिवसाहेब तुम्ही नका
काय साहेब लावा साहेब फोन ते. साहेब तेवढं विनंती आहे तुम्हाला माझ्याकडे फोन लावा.
तुम्ही थांबा ना मला त्यालाच बोलवायचंय.
मग बोला ना त्यांना तुम्ही.
दुसरं काम आहे. अरे थांबा ना हे संपल्यावर मी त्याला बोलवतो.
किती येतात एवढं साहेब आता वीस दिवस तुम्ही त्यांच्या आदेशाला जर माहिती तुम्ही साहेब काय महत्व आहे साहेब?
काय मजारात होत्या त्यांनी माझी सही तर नेली आता.
सांगा ना तुम्ही ते सहीला महत्व देते का ते?
आता कोण आहे? आता मजारच घेतो तुमच्या चालेल बोला.
बघा साहेब मी त्याला विनंती करू करू पण आमचे गावात येत नाही. सांगा तुम्ही सांगा तुम्ही काय करायचं?
बोला मग फाईल देतात काय?
तुम्ही एक पंधरा वीस मिनिट थांबा मी तुम्हाला बोलून मी तुम्हाला ते
फायली देतात काय?
चालेल साहेब चालेल साहेब आता
सांगतोय.
सर ते यांच्या तीन आणि
मी काय सांगतो पंधरा काय अर्धा सांगतो मला काय सांगतो?
अर्धा तास.
माझ्या तीन फायदे तेवढे लिहा.
मी तुम्हाला बोलवतो मला त्याच्याकडे काम आहे त्याच्यातही हे काम घेतो दोन्ही काम घेतो.
हा मग तेच ना ते म्हणते मी सध्या करीत नाही मी त्यांना भेटलोय साहेब फोन केलेला आहे माझ्या फोन ते करीत नाही करीत नाहीत ते. मी तुम्हाला विनंती करू सांगतो तुम्ही तुम्ही आम्हाला ये माझ्याकडे तुम्ही या.
अरे मग
ते पंधरा दिवसापूर्वी मी आलो आठ दिवसापूर्वी बोललो तुम्हाला पंधरा दिवस तुमच्याकडे आले.
अरे मी लेखी दिलाय का नाही त्यांना?
नंबर मध्ये ते काम तुमचं साहेब तुमच्या हाताखाली नाही ते ग्रामसेवक तुम्ही लेखी जाऊन काय होतं मग तुमच्या लेखी जाऊन काय होतं?
अरे मी त्याचा जीव नाही घेऊ शकत मग काम केलं नाही तर.
मग आता काय करायचं मग आता आम्ही कुठं जायचं?
वाळूचे पण आले
नसलं जायचं आम्ही दुसरीकडे मग ते तरी जा साहेब.
एक काम करा चला याचा रिपोर्ट पाठवून द्या करत नाही शिवसाहेबांना जाऊन भेटा तुम्ही.
हा ते
तुम्हाला चांगलं बोलतो एक वीस मिनिट थांबा.
नाही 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 मग आता काय आता अहो साहेब शिव साहेबाचे पत्र आहे साहेब तुमच्याकडं.
थांबा.
अरे मग मी त्याचा काय जीव घेऊ का नाही करत तो?
अहो जेवण नाही पण तुम्ही तुम्हाला आता तुमच्या अधिकारी ऐकत नाही तर मग आता आम्ही जायचं कुठं?
अरे मग मी लेटर दिलंय नाही केलं मी रिपोर्ट पाठवून देतो ना वर.
कुठं पाठवतो साहेब? मग आता आम्ही काय आम्ही आम्ही ते- आम्ही कुठं
शिवसाहेबांकडे पाठवतो ना मी.
नंबर ना मामा.
तुमच्याकडे जात मागायची नाही का साहेब?
अरे मग मी त्यांनी काम केलं नाही मी काय त्याचं मर्डर नाही करू शकत तुमचं काम नाही केलं म्हणून.
मी तुमच्याकडे जात मागायची नाही. मर्डर नाही पण साहेब नाही मग मर्डरचं म्हणत नाही साहेब मी मर्डरचं म्हणतच नाही.
मग मला ऑफिशियली रिपोर्ट पाठवून देतो शिवसाहेबांना भेटा तुम्ही.
चालेल चालेल ना साहेब मग आज सांगा ना तुम्ही तुमचे ना काय नाही तुमचं ना हे साहेब तुम्ही माझ्यावर एवढी लांब म- तुम्ही माग मागासवर्ग एवढी तुम्ही जात टाकून बोलू नका साहेब नाही नाही मग नाही तर आम्ही जातो आम्हाला नाही तर तुम्ही करीत ना नाही जात हे जातो आम्ही आम्हाला काय करतो आम्ही तुम्ही नाही करीत ना साहेब आम्ही जातो
मग तुम्हाला दहा वीस मिनिट मला लावलं त्या तो आले त्या समोर करतो तुम्हाला एवढी घाई आहे. मी काय एखाद्या आता एक हे माझे क्लार्क आहे त्यांनी काम नाही केलं मी काय जीव घेऊ त्यांचा? मला काही संबंध नाही मला काही माहित नाही. मला तुमचं नाव आहे माहित नाहीये. तुम्ही त्याच्यावर अॅट्रॉसिटी नोंदवा मला काही म्हणणं नाही.
नाही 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 आम्ही तुमच्याकडे जात मग त्यांचं आमचं काय तुम्हीच आहे ना साहेब
मी ग्रामपंचायतीत ग्रामसेवक मी आहे का?
नाही नाही नाही, पण तुम्ही कोण आहे?
मी पत्र दिलंय की नाही?
पण ते करीत ना मग काय बरं मग कोणाकडे जायचं
पत्र मी दिलंय का नाही? तुम्ही सातबारा दिला का? सातबारा जोडा तुमचा चला.
सात बारा काय तुम्ही हा बा हे तुम्ही काय केलं इथं सात बारा जातो सात बारा जा सात बारा नाही साहेब बोलू नका तुम्ही आम्हाला दाब टाकून बोलू नका आम्ही
किती जागा आहे? तुमची सातबारा जोडा. स्मशानभूमी जागा किती आहे? जोडला का? जातीचा काय मला तुमचं आडनावच माहित नाही. जात तर लय लांबची गोष्ट आहे.
काय कसं काय
मला नावही माहित नाही तुमचं.
मग आता होत नाही का काम होणार नाही की होत नसेल तर खा का चाललो आम्ही
त्याला मी आदेश दिलाय. वाचा. काम नाही करत मी रिपोर्ट पाठवतो शिवसाहेबांना भेटा.
वाजत नाही पण ते करीत नाही मग कोण करतात बरं चालेल कोणावर म्हणू नका मग चालेल
तुम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्या ना काका. ऑब्जेक्शन तुम्हाला जे घेता येईल ते घ्या ना.
आज त्याला म्हटलं तू आलेला आहे त्यासमोर त्याला एवढी घाई आहे.
येतो तिथून.